2 मिनिट फक्त ऐकून बघा, तुमच्या जीवनात काय काय होईल.
वास्तुशास्त्रानुसार सोमवारी पाय उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवून ध्यान किंवा पूजा केल्यास आपल्याला मानसिक शांती आणि समृद्धी आणि सुखाची अनुभूती मिळते. स्वामी समर्थ म्हणतात, जो भक्त आपल्या समर्पण भावनेने पूजा करतो त्याचे जीवन आनंदाने भरते. चला याबाबत एक प्रेरणादायक कथा जाणून घेऊया.
गोविंद नावाचा एक भक्त होता. त्याच्या जीवनात अनेक अडचणी होत्या, परंतु स्वामी समर्थांच्या शिकवणीने त्याला जीवनाच्या प्रत्येक संकटातून मार्ग दाखविला होता. एक सोमवारी स्वामी समर्थांनी त्याला स्वप्नात सांगितले, पाय उत्तर दिशेला ठेवून ध्यान कर, तुझे सर्व संकटे दूर होतील. गोविंदाने स्वामी समर्थांच्या या शिकवणीचे पालन केले आणि त्याचे सर्व दुःख आणि ताण गायब झाले.
संकटातील भक्तांना मीच सोडवतो, त्यांच्या जीवनात मी शांती आणि आनंद आणतो, हे स्वामी समर्थांचे वचन आहे.
स्वामी समर्थांच्या अनुयायासाठी सोमवारी ध्यान करण्याचे विशेष महत्त्व आहे. यामुळे साधकाच्या जीवनात विविध सकारात्मक बदल घडू शकतात. मानसिक शांती आणि स्थिरता. स्वामी समर्थ म्हणतात, ध्यान हे मनाचे शुद्धीकरण आहे. सोमवारी ध्यान केल्याने मन शांती मिळते, विचारांची गती कमी होते आणि मनात स्थिरता निर्माण होते. या क्रियेमुळे ताणतणाव दूर होतो आणि मानसिक ताजगी प्राप्त होते. आध्यात्मिक उन्नती. स्वामी समर्थांच्या मते ध्यान हे आत्म्याचे जागरण आहे. सोमवारी केलेले ध्यान आध्यात्मिक प्रगतीला वेग देते.